मम्मी पप्पा ते शेतात आले होते, चला म्हटलं आपण शेतातच आलो होतो किल्ली वगैरे घेण्यासाठी. खूपच आंबट आहे. हेच पूर्ण जीवन असतं शेतकऱ्याचं, कारण शेतकऱ्यासाठी जे मुख्य प्राणी असतात यांना देव मानतात ते.
चला, मित्र वगैरे भेटले तिथं, समोर गावाला जाता.
प्रकारे मूर्ती आहे, तुम्हाला आता बघा दाखवतो मी, थोडं झूम वगैरे करतो.
छान मूर्ती.
जय शिवराय, सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. चला सकाळी उठलो वगैरे आणि मस्त फ्रेश वगैरे झालो. चला म्हटलं वरती टेरेसवर आलो. खाली थोडंसं ते काही महानगरपालिकेचं मशीन वगैरे आलंय, त्याचा खूप आवाज येतोय बघा. ते जे काही गटर वगैरे असतं किंवा काही मच्छर वगैरे येत असतात ना, त्याच्यासाठी औषध वगैरे मारतायत ते. खाली बघू शकता तुम्ही या साईडला सगळं हे चालू आहे. आणि खाली थोडंसं घराच्या बाजूला ना काम पण चालू होतं, काकां त्यांचं काम चालू आहे. चला मी तुम्हाला दाखवतो इकडे या साईडला तुम्ही जर पाहू शकता बघा, इकडे पण ते मशीन वगैरे आले. आणि ह्या साईडला बघा तुम्ही, इकडे काम चालू आहे. साईडला ना थोडीशी जागा पडलेली होती, मग तिथे कसं होतं मच्छर वगैरे विंचू काटा वगैरे येत असतो. सो त्याच्यामुळे हे बघा ह्या साईडला काम चालू आहे. इकडं असं हे पूर्ण काम चालू आहे ह्या बोळीमध्ये. हे माझे काका आहेत, हे कामगार वगैरे आहेत बघा. इथं या साईडला जर बघितलं तुम्ही, ही खडी वगैरे रेती वगैरे टाकली, हे सगळं काम चालू आहे आपल्या या साईडला. सो कारण तिथं कसं होतं, लहान मुलं वगैरे आहेत ना, मग खेळतात वगैरे, सो तिथे खूप घाण वगैरे होते आणि ते घाण होत असल्यामुळे ना त्याच्यामध्ये बरेच विचूकाडा वगैरे असे प्राणी वगैरे येत असतात. सो त्याच्यामुळे ते पूर्ण पॅक करून घेत आहेत. त्याला सिमेंट कॉन्क्रिटीकरण वगैरे जर केलं ना, आणि तिथे फिरण्यासाठी पण एक छान जागा होऊन जाईल, घराच्या चारी बाजूने आपल्याला फिरता येईल वगैरे. ठीक आहे, चला भेटूयात आपण थोड्या वेळानंतर. मित्राचं लग्न होतं आपल्या, तर आपण तिकडे निघालो होतो, पण म्हटलं मध्येच पांझरा नदीच्या काठी ना गणेशाचं मंदिर आहे, तर चला म्हटलं मंदिराचं दर्शन वगैरे घेतलं. आणि समोर जर तिकडे बघितलं ना तुम्ही तर शंकराची मूर्ती वगैरे बघू शकता तुम्ही या साईडला, खूप छान मूर्ती आहे. पांझरा नदी जी असणार आहे त्याच्या आतमध्ये बांधलेली आहे. सो चला आपण थोडंसं वरती पण जाऊयात, दर्शन वगैरे घेऊयात आपण. छान प्रकारे मूर्ती वगैरे तुम्हाला तिथे दिसेल. त्या साईडला जर बघितलं तुम्ही तर तिथे तुम्हाला छान प्रकारे मूर्ती वगैरे दिसेल. आपण जाऊयात या साईडनं वरती जाणार आहोत आपण. असं छान प्रकारे मूर्ती आहे, तुम्हाला आता बघा दाखवतो मी, थोडं झूम वगैरे करतो.
शंकराची मूर्ती वरती. सो चला आपण वरती जाऊयात. चला वरती आलोयत आपण, बघूयात आता आतमध्ये जाऊयात. या प्रकारे तुम्ही असे इथनं जाऊ शकता. नदीच्या आतमध्येच आहे सध्या, नदीला पाणी वगैरे तर नाही आहे, पण चला आपण म्हटलं चला आलोय, कारण इकडे येणं होत नाही. काही कामानिमित्त जर आलो, काही कार्यक्रम वगैरे जर असतील तरच आपण येत वगैरे असतो, कारण पुण्याहून प्रत्येक वेळा यायला आपल्याला इथे परवडत वगैरे नाही. या साईडला बघू शकता नदी आहे तुम्ही, पांझरा नदी आहे, माझ्या गावाहूनच ही नदी आहे आलेली असते. सो चला आपण जाऊयात समोर, दर्शन वगैरे घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता साईडला शंकराची मूर्ती आहे. मॉर्निंगला सहा सात वाजतात ना त्यावेळेस बरेच लोक आलेले असतात आणि इव्हिनिंगला पण असतात. चला आता तुम्हाला मी दाखवतो इथनं कशा प्रकारे दिसतंय ते. तरी लोक वगैरे येत आहेत, सेल्फ्या वगैरे घेत असतात इथं. बघा तुम्ही दर्शन करू शकता इथनं. छान प्रकारे महादेवाची मूर्ती आहे. सो चला थोडंसं आता इथे फिरेल वगैरे मी, आणि नंतर मग पुन्हा आपण भवनला जाणार आहेत. मित्राचं लग्न आहे, खेडेगावात एक भवन आहे, तिथे तिथेच असणार आहे लग्न वगैरे. सो तिथे जाऊयात आपण.
मित्राच्या लग्नासाठी आलो होतो, मग म्हटलं चला थोडा वेळ फिरलो वगैरे गार्डनमध्ये, नंतर भूक वगैरे लागली, मग जेवणासाठी येऊन गेलो. आणि माझे दोन मित्र पण भेटलेत मला, खूप जुने, दोन हजार सतरा नंतर आमची भेट झाली डायरेक्ट. चला जेवण वगैरे करूयात, जेवण झालं की मग आपण जाऊयात बाहेर पुन्हा.
इथे फिरायला आलो होतो. काल जे मित्र वगैरे भेटले होते ना आपल्याला, बघा हे मस्तपैकी भेटलेत. आपले कॉलेजला जे फ्रेंड आहेत त्यांचेच मित्र आहेत, त्यांच्या गावाचे ते बसले आहेत मस्तपैकी. चला मित्रांनो भेटूयात आपण थोड्या वेळात आता पुन्हा. चला धन्यवाद धन्यवाद. लहान मुलं चला अभ्यास वगैरे करत चला रे, चला बाय बाय चला. आपले मित्र बघा तिथं फोटोशूट वगैरे करतायत, जाऊयात त्यांच्याकडे. या साईडला बघा छान आहे, मंडप वगैरे टाकलाय. जाऊयात आपण त्यांच्याकडे. बघा फोटोशूट वगैरे करतायत ते मस्तपैकी. जाऊयात आपण त्यांच्याकडे, आपण पण थोडंसं फोटोशूट वगैरे करूयात. माझे बी एस सीचे मित्र आहेत ते दोघंचे दोघं. खूप दिवसानंतर दोन हजार सतरा नंतर आम्ही पहिल्यांदा भेटलो. मस्त फोटोशूट वगैरे करतायत दोघंजण, कुंवर सिंग पाडवी आणि हा भाऊ वळवी. खूप वर्षानंतर म्हणजे आम्ही दोन हजार सतरा नंतर पहिल्यांदा भेटलो मित्रांना. लग्नाच्या साह्यानं आम्हाला भेट मिळाली. जेवण वगैरे केलं आम्ही तिकडनं, सोबतच बसलो होतो जेवण वगैरेला. चला थोडंसं आम्ही गप्पा वगैरे मारूयात, फोटो वगैरे शूट करून घेऊयात आपण.
थोडे मित्रांनी वगैरे फोटोज वगैरे काढलेत आम्ही. मग म्हटलं चला निघूयात आता बाहेर वगैरे. मित्र वगैरे पुढे निघालेत, मी त्यांच्या मागे मस्त व्हिडिओ वगैरे काढत निघालो, कारण बराच वेळ झाला होता. आपल्याला बहिणीकडे पण जायचं आहे, बहिणीला मुलगी झालेली होती, त्याच्यामुळे आपण अजून बघितले नाही तिला. सो लवकर निघणार आहे मी, जास्त वेळ न थांबता लगेच निघेल मी आता या ठिकाणाहून. ठीक आहे.
लग्नावरून ना थोडं लवकर निघालो, कारण इथे निमडाळ्याला माझी बहीण ला राहते, मग तिला पण भेटून आलो, बाचीला पण भेटलो. आणि गावाला जात असताना इथे श्री संत बाळूमामा यांचं मंदिर दिसलं. चला म्हटलं दर्शन वगैरे घेऊयात आपण. चला जाऊयात आतमध्ये. बघा इथे I think lock लावलेलं आहे, पण ठीक आहे, आपण बाहेरून दर्शन घेऊन घेऊयात. या ठिकाणी नंदी आणि महादेवाची पिंड आहे, बघू शकता तुम्ही. छान मंदिर आहे. सो दर्शन वगैरे घेऊयात आपण. बाळूमामाचं मंदिर आहे. मी आतमध्ये तुम्हाला दाखवतो थोडंसं की कशा प्रकारे मंदिर वगैरे ते आतमध्ये मूर्ती वगैरे कशी आहे बघू शकता. बाळूमामाची मूर्ती आहे, छान मूर्ती आहे. थोडंसं आजूबाजूने एक राऊंड वगैरे मारूयात आपण. छान आहे, मस्तपैकी डोंगराळ भागामध्ये मंदिर बांधलेलं आहे, बघू शकता तुम्ही. माझ्या इथं या साईडला वगैरे इकडे पण खूप छान आहे. नारळाचे झाडं वगैरे पण दिसत आहेत. I think नारळाचे आहेत का सुपारीचे झाडं आहेत एक्झॅक्ट सांगता नाही येणार, खूप दूर आहेत ना इकडे. बघा त्या साईडला झाडं वगैरे दिसत आहेत तुम्हाला. खूप छान वातावरण आहे मस्त डोंगराळ भागात. आणि हायवे म्हणजे हायवे टच आहे, लांबका लांबकानीकडे जाणारा जो हायवे हाच हायवे आहे आपला. सो चला आपण जाऊयात. दुपारच्या वेळात तर कोणी नाही इथं, त्याच्यामुळे मंदिर वगैरे पण आहे. कदाचित सकाळी आणि सायंकाळीच मंदिर वगैरे ओपन राहत असेल. मस्तपैकी वातावरण आहे. सायंकाळी आले तर खूप छान वाटत असेल या ठिकाणी. ठीक आहे, चला जाऊयात आपण. चला मित्र वगैरे भेटले तिथं, समोर गावाला जात आहेत ते, म्हटलं चला कॉलेज वगैरे सुटले असेल त्यांचे आता. चला मग आता मी पण जात होतो, त्यांनी हात वगैरे दिला, बसून घेतलं. बघा तुम्ही इथं बघू शकता. कुठे कावटीचे आहेत का तुम्ही? कावटे का? इथे इथनं जवळच आहे, तीन चार किलोमीटर असेल. चला म्हटलं आपण समोर जातोच आहे, बसून घेतलं. चला जाऊयात आपण.
घरी गेलो होतो, पण घरी ना दरवाजाला लॉक होतं, कारण मम्मी पप्पा ते शेतात आले होते. त्याला म्हटलं आपण शेतातच आलो होतो किल्ली वगैरे घेण्यासाठी. बाजरी वगैरे भरण्याचं काम चालू आहे. शेतातनं बाजरी वगैरे काढली. हे माझे आजोबा आहेत, आई आजोबा, आणि ते आजी आहेत, हे पप्पा ते आहेत. इकडे बाजूला बघा तुम्ही, मक्की वगैरे काढली इथं. या साईडला शेड आहे आपलं, बाजरी भरायचं काम चालू आहे. शेतामध्ये बाजरी वगैरे काढली होती ना. हे माझे पप्पा आणि हे त्यांचे सासरे म्हणजे माझे आजोबा आणि आपल्या आजी आहेत. त्या साईडला मस्त चिंचेचं झाड आहे, चिंचा वगैरे लागल्यात कशा बघूयात आपण. जर चिंचा वगैरे लागल्या असतील ना तर जाऊयात आपण तिथे. आता चला, बाजरी वगैरे भरतायत. शेतामध्ये खूप जास्त काही दिसत नाही आता, पीक वगैरे निघाले मस्तपैकी इकडे भरतायत. चला आपण जाऊयात आपल्या शेडमध्ये, बकऱ्या वगैरे आहेत काय. या साईडला पण बघा, इथे पण मक्की काढून ठेवलेली आहे, अजून काढले तर नाही, ते काढतील. आणि या साईडला आमची छोटीशी एकदम मस्तपैकी बघा वासरं दिसतेत मला, गाई. आणि हे मध्ये शेड आहे आपलं, या ठिकाणी चारा वगैरे असतो. चला मध्ये जर गेले तुम्ही तर इकडे तुम्हाला बकऱ्या वगैरे दिसतील, आतमध्ये पण आहेत बघा. या साईडला बकऱ्या वगैरे बसलेल्या आहेत, ह्याच्या आतमध्ये पण आहेत. आता आपण आतमध्ये नाही जाणार वगैरे, कारण हे लॉक केलेलं आहे. सो हे आपली शेती, हे जे हे आपलं शेत आहे पूर्ण. आणि या साईडला जर बघितलं तर हे मामान त्यांचं शेत आहे इकडं पूर्ण. मामान त्यांचं काही शेत आहे ना ते पण पप्पां तेच करतात, कारण मामान त्यांचं किराणा दुकान असल्यामुळे ते काही शेती वगैरे करत नाही. तर त्यांची शेती वगैरे पण पप्पां तेच बघत असतात. आणि रोड टच आहे आपलं शेती वगैरे जी ती रोड टच आहे. आणि त्या साईडला पण आहे बघा, त्या साईडला पण आपलं शेत आहे. मागच्या वेळेस मी गेलो होतो तिकडचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला असेल मी. ठीक आहे, आता थोडा वेळ चावी वगैरे घेऊयात. मम्मी तर तिकडे दिसते, मम्मी त्या शेतामध्ये तिकडच्या साईडला असेल, बघूयात आता. हे बघ काय तुम्ही बरोबर ऐकलंय, थांब धरूया तुम्ही आता. चला आपण पण आता धरूयात, अजिंक्य धरतायत. बाजरी वगैरे भरल्या गेली, थोडे भरले मी पण. जाऊयात आपण आता चिचा वगैरे. काय आया बरे, काल आलतो आया मी, बरं चालेल ना? हा सकाळ लगेच जाईन. चला जाऊयात आपण चिंचाकडे जाऊयात. मम्मी ती पण त्या साईडला काम करते, बघूयात आपण चिंचा आहेत का नाही. भरपूर चिंचा लागलेल्या दिसत आहेत. थांबा बरं तुम्हाला झूम करून दाखवतो, दिसतील का हे बघा.
मग भरपूर चिंच आहेत. चला आपण आता पाडूयात त्यांना, कारण वरती तर काही चढता येणार नाही, खूप वरती येते. दगड वगैरे घेऊयात आपण एखादा मस्तपैकी, कारण ह्या साईडला दगड नाही मारता येणार. इथे कांद्याचं रोप वगैरे लावलेलं आहे, छोटं छोटंच आहे अजून रोप वगैरे. त्या साईडनेच वगैरे आपण दगड वगैरे मारूयात. मस्त दगड वगैरे घेतलाय. चिंच आहेत, वरती चढता नाही येणार म्हणून मारतोय आता. बघूयात पडतात का काय. एक चिंच पडली वाटतं खाली, एक का दोन आल्यात, बघूयात आपण. वाव, खूप मोठी चिंच आली. बघूयात. वाव, अजून आहेत का इथे पडलेलं वगैरे? नाही, एकच आली. चला ठीक आहे, जास्त आता काय करणार नाही. आंबट असेल रे, आंबट लागेल ती, अजून पिकलेली नाही ते. चला जाऊयात. मम्मी त्या ते बघा त्याच्या साईडला आहेत. हो बघा इथे पण एक पडली, बघा दोन दोन चिचा आहेत. चला खात खात जाऊयात मस्तपैकी. मम्मी ते तिकडे काम करतायत. खूपच आंबट आहे पण छान लागते. हे बघा मम्मी ते काम करतायत. कांदे वगैरे लावलेले आहेत मामान त्यांचे कांदे आहेत हे. हे बघा मस्त मम्मी ते, हे मम्मी आहेत आणि बाजूला मामी ते आहेत. अं, चावी वगैरे घेतली मम्मी कस मम्मीपासून. मम्मी ते काम करतायत, ते आता थोड्या वेळाने येतील घरी. चला तोपर्यंत म्हटलं अं, ते आपण बाजरी वगैरे भरलीत ना, तर पप्पांनी त्यांनी ते साहित्य जे आणलेलं होतं ते पण आता घरी घेऊन जावं लागेल. पप्पां ते पण आलेत. पप्पां ते ते गाईसाठी आणि बैल वगैरे जे आहेत त्या साईडला बैल आहेत, तर त्यांच्यासाठी थोडा चारा वगैरे कापतायत. मक्की लावलेली जी होती ना, अं, त्याचा चारा आहे हा. सर बैल पण मध्येच आहेत वाटतं, I think आवाज येतोय. चला जाऊयात आपण आता.
हे बघा बैल वगैरे पण तिथंच आहेत. वाटलंच मला की आवाज येत होता बैलांचा. पप्पान ते बैलांना चारा वगैरे टाकतायत, पाणी वगैरे पण पाजतील आता, कारण टाइम झालेला आहे त्यांचा. सो ठीक आहे, चला आपण पण जाऊयात तिकडे. बाईक तर इकडे लावले, पण चला थोडंसं जाऊयात आपण पण पुढे. आपण तर हात लावत नाही, कसं आहे ते मारतात की काय अजून आपल्याला माहित नाही तसं तेवढं. सो चला त्यांना चारा वगैरे टाकतील आता पप्पान ते घेऊन चालले आहेत बैलांना. या साईडला घेऊन जातील. अं, ह्या साईडला बघा, हे जे आपलं शेड आहे इथं घेऊन जातील त्यांना. मस्तपैकी बैलांची जोडी चालली आपली. हेच पूर्ण जीवन असतं शेतकऱ्याचं, कारण शेतकऱ्यासाठी जे मुख्य प्राणी असतात यांना देव मानतात ते. त्यांची काळजी घेणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर लेवलला करत असतो शेतकरी. आता बघा मस्त तिथनं तिकडे शेडकडे घेऊन जातील, कारण शेडच्या ठिकाणी पाणी वगैरेची व्यवस्था केलेली असते. आता इथनं ते तिकडे गेले की त्यांना चारा वगैरे पण टाकतील आणि पाणी वगैरे पाजतील वगैरे. सो चला जाऊयात आपण आता, वेळ पण झालाय, जाऊ घरी आपण. चला घरी आलो तो, मामांच्या घरी आलो तो. हा आपल्या मामांचा मुलगा अमित. टेरेसवरती आलो होतो वगैरे इकडं. आणि ह्या साईडला तुम्ही बघू शकता, हे माझ्या मामांचं घर आहे आणि त्या साईडला बाळूमामाचं मंदिर आहे. अं, बघू शकता तुम्ही, बघा तुम्हाला दाखवतो मी बाळूमामाचं मंदिर. मस्तपैकी सनसेट होतोय, सूर्य पण मावतोय, छान व्ह्यू वगैरे. सो ठीक आहे, आजचा ब्लॉग आपण इथं स्टॉप करूयात. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.